आहे उदाहरण कार्ड आणि बोनस कार्ड, आणि हे अठ्ठावीस नंबरचं साहित्य आहे अक्षर शब्द चित्र साक्षरी. यासाठी आपण साहित्य क्रमांक चोवीस मधले हे फासे वापरणार आहोत. यासाठी आपल्याला लाल कलरचा हा डायस आणि ह्या तीन रंगाच्या तीन सोंगट्या आपण या खेळासाठी वापरणार आहोत. आता आपण प्रथम काय करूया, हे उदाहरण कार्डची माहिती पाहूया. हे पाच रंग आहेत आणि ह्या पाच रंगाची ही चाळीस घरं इथं आहेत. आता यासाठी आपल्याला ह्या हे जे पाच रंग आहेत त्या पाच रंगासाठी आपल्याला काही कार्ड दिलेले आहेत. उदाहरण कार्ड ती या पद्धतीची कार्ड आहेत. हे आपल्याला तोडून सुद्धा ठेवता येतील. आपण एक खेळ खेळूया. ह्या पाच रंगाचे अशी उदाहरण कार्ड आपल्याला या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि बोनस कार्ड आहेत ते या ठिकाणी ठेवायचं आहे. या साहित्यामध्ये मराठी आणि गणित विषयाचा समावेश केलेला आहे. आता प्रथम बघा, इथं स्टार्टपासून सुरुवात करायची आहे. या स्टार्टवरती ह्या सोंगट्या राहतील. पहिला मुलगा काय करेल, हा ठोकळा टाकेल. ठोकळ्यावर किती आले, तीन. तीन म्हणल्यानंतर तो एक, दोन आणि तीन हा तिसऱ्या घरामध्ये गेला. तिसऱ्या घराचा रंग कोणता आहे तर पोपटी कलरचा आहे. तर तो काय करेल की या रंगाचं कार्ड घेईल. कार्डवरचा प्रश्न वाचेल, काय आहे, सात गुणिले सात, साती साती एकोणपन्नास. हे उत्तर त्यांना सांगितल्यानंतर ते कार्ड त्याच्याजवळ राहील. परत दुसरा मुलगा खेळ खेळेल. कार्ड संपत नाही तोपर्यंत खेळ चालेल. पण एखादा मुलगा चुकून या बोनसच्या घरामध्ये आला तर त्याला हे बोनस एक कार्ड काय मिळेल, एक जादाचं मिळेल. आणि ज्याच्याजवळ सर्वात जास्त कार्ड जमा होतील तो या खेळाचा काय असेल, विजेता असेल. अशा पद्धतीने हा खेळ आहे. आणि जर एखाद्या मुलाला उत्तर आलं नाही तर ते कार्ड तो काय करेल, माघारी त्या जागेवर ठेवेल. या पद्धतीने हा खेळ मुलांच्याकडे आपण घ्यायचा आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला भाषा विषयाचे काही प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न सुद्धा असे वेगवेगळ्या रंगामध्ये दिलेले आहेत. आता भाषा विषयामध्ये व्याकरणावर जास्तीत जास्त प्रश्न काढलेले आहेत, त्या प्रश्नांचा सराव यातून होईल. अशा पद्धतीने हा गणित आणि भाषा विषय, त्याबरोबर इतर विषयांचा सुद्धा आपण इंग्रजी विषयासाठी परिसर अभ्यासासाठी सुद्धा वापरू शकतो. असं आहे गणित शिकूया. या शैक्षणिक साहित्यामध्ये अनेक प्रकारची गणितं करता येतात. हे साहित्य आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार तसेच संख्या अक्षरी लेखन, विस्तारित रूप, पुढची मागची संख्या, लहान मोठेपणा, चढता क्रम, उतरता क्रम या सर्व गोष्टींचा जास्तीत जास्त सराव या साहित्याच्या आधारे मुलांना आपण देऊ शकतो. प्रथम मुलांनी या ठिकाणी एक संख्या तयार करायची आहे. संख्या तयार केल्यानंतर ती अक्षरी लिहायची आहे, परत त्या संख्येचे विस्तारित रूप लिहायचे आहे. ती संख्या इथं घेतल्यानंतर लगतची मागची संख्या असेल ती लिहायची आहे, लगतची पुढची संख्या लिहायची आहे.
अशा प्रकारे या साहित्याचा वापर करून जास्तीत जास्त सराव मुलांचा होईल. साहित्य आहे अक्षर, शब्द, चित्र, सापशिडी. बघा इथं सूचना दिली आहे, तुम्ही स्टार्टवरती आहात आणि ठोकळा फेकला असता पाच अंक मिळाला म्हणजे तुम्ही पाच घरे पुढे जाणार आहात. त्या घरामध्ये अ हे अक्षर आहे, त्याचा शब्दचित्र अननस हा आहे. मग त्या चित्राच्या ठिकाणी जावे आणि खेळ पुढे द्यावा. या पद्धतीने खेळ पुढे चालू ठेवायचा आहे. आता यामध्ये बघा आपल्याला सापशिडीप्रमाणेच हा खेळ आहे, पण अक्षर व शब्द यांचे दृढीकरण करून घेण्यासाठी हा खेळ खूप महत्त्वाचा आहे. आणि दोन मुलांमध्ये आपण हा खेळ घेऊ शकतो. समजा दोन्ही मुलं, त्यातला हा पहिला मुलगा आणि हा दुसरा मुलगा स्टार्टवरती आहेत आणि पहिल्या मुलाने जर ठोकळा टाकला त्याला किती पडले? सहा. तर तो सहा घरे पुढे जाईल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. चित्र आहे उखळ, पण त्यांना कुठं हलायचं आहे का? नाही आहे. आपल्याला अक्षराकडून चित्राकडे जायचं आहे. मग दुसरा मुलगा खेळ खेळ त्याला पडला एक, तो आला आवर, अक्षरावर आलेला आहे. मग आने सुरू होणारा शब्दांचे चित्र कुठं आहे? तर आगगाडी. मग तो काय करेल? त्या चित्रावर येईल. त्यानंतर अशाच पद्धतीने हा खेळ सुरू राहील. मुलांनी जाताना या पद्धतीने जाऊन या बाणाच्या दिशेने ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने ते घरे पुढे पुढे जातील. सर्वात शेवटी जो मुलगा या ज्ञानेश्वर या चित्रापर्यंत येईल तो या खेळाचा काय असेल? विजेता आहे. हे साहित्य क्रमांक एकोणतीस आहे, शब्दझुंज. आणि या साहित्यासाठी आपण साहित्य क्रमांक तेवीस मधील हे फासे वापरणार आहोत. आता हे अक्षरगट एक वर शब्दझुंज आहे आहोत. तर यामध्ये चौदा अठ्ठावीस घर आहेत. अठ्ठावीस घरामध्ये काही शब्द लिहिलेले आहेत. आता दोन मुलांमध्ये हा खेळ घेताना एका मुलाला एका रंगाचे चौदा आणि दुसऱ्या मुलाला दुसऱ्या रंगाचे चौदा असे आपण हे अस्वलं ह्या पाच नंबरच्या साहित्यामधलं घेतलेलं आहे. आता त्यासाठी आपण हे ठोकळा इथे टाकणार आहोत. तर हा फासा आहे, ह्या फाशावर काही अक्षरं लिहिलेली आहेत, जसे की याच्यावर म, ल, क आणि आ लिहिलेलं आहे आणि या ठिकाणी आ आणि अ ही स्वरचिन्ह आहेत. ह्यात अक्षर आहेत आणि स्वरचिन्ह आहेत. आता आपण हा फासा टाकणार आहोत. हा फासा टाकल्यानंतर आता हे काय आले की आ न सुरू होणारा आपला शब्द बघायचा आहे. तर आ न सुरू होणारा शब्द इथं कुठे आहे बघायचा आहे एका मुलानं, आणि त्या मुलानं हा शब्द वाचल्यानंतर आ न सुरू होणारा शब्द इथं आला, मग त्यावर तो आपली सोंगटी ठेवेल किंवा आपला अस्वल ठेवेल. त्यानंतर दुसरा मुलगा खेळेल. आता इथं म आणि आ म्हणजे मान सुरू होणारा शब्द आपल्याला शोधायचा आहे. मग दुसरा मुलगा मान सुरू होणारा शब्द शोधेल, जसे की इथं मामा, आणि तो आपली सोंगटी या घरावर ठेवेल.
असाच खेळ आपण पुढे चालू ठेवायचा आहे. अशी वेळ येईल की मोजके शब्द राहतील पण डायसवर अक्षरे वेगळीच येतात. त्यावेळी डाव काय करायचा, पुढील मुलाला द्यायचा. जोपर्यंत राहिलेले सगळे शब्द त्याच्यावर टोकन ठेवली जात नाहीत तोपर्यंत खेळ चालू राहील. ज्या मुलांचे रंगीत टोकणं लवकर संपतील तो या खेळाचा काय असेल, विजेता असेल. अशा प्रकारचाच हा खेळ आहे. त्याच पद्धतीने आपण हा अक्षरगट दोन आहे आपला, तो ई घ ई र ब असा हा अक्षरगट आहे. त्यासाठी पहिला अक्षरगट आणि दुसऱ्या अक्षरगटातले अक्षर घेऊन हे तर शब्द तयार केलेले आहेत आणि या शब्दांवर सुद्धा याच पद्धतीने खेळ खेळायचा आहे. अक्षरगट दोन वरील सुद्धा शब्दझुंज खेळ आपल्याला खेळायचा आहे. त्यासाठी हे फासे आहेत. आता या फाशावर काय लिहिलेले आहे तर सगळी अक्षर आहेत क, म, ल, घ, र आणि ब, आणि ह्या फाशावर सगळे स्वर आहेत. आता आपण काय करूया, हा फासा टाकूया. आता र आणि ई म्हणजे री न सुरू होणारा शब्द पण पहिली वेलांटी असणारा, र ला पहिली वेलांटी असणारा शब्द मुलांनी यामध्ये शोधायचा आहे. जसं की तर रीमा. मग तो पहिला मुलगा काय करेल, आपले आपला अस्वल किंवा हे टोकन म्हणू आपण त्याला, ते याच्यावर ठेवेल. त्याचप्रमाणे परत दुसरा मुलगा खेळ. तर र आणि ई म्हणजे र ला दुसरी वेलांटी आपल्याला पाहिजे. र ला दुसरी वेलांटी असणारा शब्द मुलांनी इथं शोधायचा आहे. मग दुसरा मुलगा काय करेल, र ला दुसरी वेलांटी असणारा शब्द कुठं आहे तो शोधेल. तर रीम शब्द आला. मग दुसरा मुलगा आपली आपलं टोकन किंवा आपलं हे अस्वल किंवा सोंगटी म्हणून आपण ती त्याच्यावर ठेवेल. अशाच प्रकारे हा खेळ सुरू राहील. पहिल्या शब्दझुंजप्रमाणेच हा पण खेळ त्याच पद्धतीने सुरू राहील.